प्रेक्षकांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता राणी इंद्राला बघते आणि लगेच आता त्या गाडीकडे यायला लागते आणि इंग्रजीत आणि राणी दोघे पण आता गाडीत बसतात. राणी म्हणते की इंग्रजी सर तुम्ही इकडे काय हो? इंग्रजी सर काही झालं आहे का? काही प्रॉब्लेम आहे का? तर आता इंग्रजीत म्हणतो की राणी तू घरी कधी येणार आहेस ना, मला हे सांग. तर राणी म्हणते की हे बघा इंग्रजीत सर, मला सगळ्यांना प्रूफ करून दाखवायचं आहे की हे सगळं मी केलेलं नाही आहे आणि मी तुम्हाला लोटलेलं नाही आहे. यामागे कुणाच तरी हा हात आहे आणि हा अपघात झालेला नाही आहे, याच्या हे कुणीतरी मुद्दामून घडून आणलं आहे ना, मला हे सगळ्यांना दाखवून द्यायचं आहे, असं राणी इंद्राला म्हणते. तर इंद्र म्हणतो की ठीक आहे राणी, तुझ्या मनामध्ये एवढंच आहे ना, तर मग आपण काहीतरी करूयात आणि आपण बघूयात आता काय करायचं आहे पुढचं, असं म्हणतात. तर आता लगेच राणी म्हणते की इंग्रजी सर आता आपण काय करणार आहात, तुम्ही सांगा बरं काय करायचं आपण. तर इंद्र म्हणतो की राणी काळजी करू नको, मी आता तिथे अजितकडून फोटो वगैरे घेतो आणि बघतो त्याच्यात काय आहे नेमकं आणि काय नाही ते, असं म्हणतो. आणि राणी म्हणते की ठीक आहे इंग्रजी सर, हे सगळं झालं की मला कळवत राहा, मी तुम्हाला कळवत राहते. तर आता इंग्रजीत म्हणतो ठीक आहे राणी, जातो मी आता. तर राणी म्हणते की ठीक आहे, मी तेव्हाच घरी येईल इंग्रजी सर, तुम्ही काळजी करू नका, असं म्हणते. आणि राणी पण आता तिथून जाते. तर आता इंद्र घरी यायला निघतो. तर इकडं जी मालती आहे ती आता उर्मिलाला म्हणत असते, उर्मिला भाजीसाठी काहीतरी भिजू वगैरे घाल, नाही तर काहीतरी भाजी वगैरे निस, कारण की आता आपल्या तुला भाजी करायची आहे. तर आता उर्मिला मनातल्या मनात म्हणते की म्हणजे आता भाजी वगैरे सगळं मीच करणार का, बापरे आता माझ्या एकटीवर सगळं दिलं यांनी, आता मी काय काय करू, असं ती म्हणते. आणि म्हणते की आता काय करायचं, आता मला इथे कोणी काही करू पण लागणार नाही आहे, मला एकटीला भाजी वगैरे करावं लागेल, असं ती म्हणते. आणि आता लगेच तिला खूप टेन्शन येतं. तर आता लगेच राणी गेली पण माझा काही फायदा नाही झाला या घरातून, कारण की राणी गेली असती तर तिलाच भाजी वगैरे करावं लागली असती, असं ती म्हणत असते. तर आता लगेच ती तिथून जाते, तिला खूप वाईट वाटतं. तर आता इकडं इंग्रजीत घरी येतो आणि तो बसलेला असतो त्याच्या रूममध्ये. तेवढ्यात तिथे अजित येतो आणि अजित त्याच्याकडे पेनड्राईव्ह वगैरे देतो, कॅमेऱ्यातले फोटो देतो, म्हणतो की इंग्रजी दादा हे जर फोटो तुझ्यासाठी सरप्राईज आहेत. तर आता इंद्र म्हणतो ठीक आहे, बघतो मी काय आहे त्यात. तर इंद्र घेतो आणि आता ते फोटो वगैरे बघायला लागतो आणि ते फोटो बघत असताना ते सगळं काही बघतो, ते राणीचे फोटो बघतो. तर आता तेवढ्यात त्याला तिथे जो काकर आहे ना, काकर दिसतो. तो म्हणतो काकर इथे काकर काय करत असेल बरं, असं म्हणतो आणि म्हणतो की काकरचं काहीतरी नेमकं दिसतंय मला याच्यामध्ये हात, असं म्हणतो. आणि आता तो लगेच राणीला फोन करतो आणि म्हणतो की राणी फोन उचल, फोन उचल. पण इकडे राणी फोन उचलत नाही, कारण सगळे झोपेले असतात. तर राणी इंद्राला मेसेज करून सांगते की इंद्रजी सर मी सध्या फोन नाही उचलू शकत, इथे सगळेजण झोपले आहेत. तर आता इंद्र म्हणतो की राणी अगं तुला त्या याच्याविषयी मला महत्त्वाचं सांगायचं आहे. तर राणी म्हणते ठीक आहे आणि राणी फोन उचलते. फोन उचलते तर आता लगेच इंद्र म्हणतो की हे बघ राणी, तुला मी सांगतोय अगं त्याच्यामध्ये मला असं वाटतंय काकरचा हात आहे, कारण की मला तिथे काकर दिसलाय. तर आता राणी म्हणते की काकर असं का करेल? इंग्रजी सर तुम्ही नीट बघितलंय ना? तर इंद्रा म्हणतो की हो नीट बघितलंय, अगं मला दिले होतं अजितने पेनड्राईव्ह वगैरे आणून, त्याच्यामुळे मी सगळं बघितलं, पण त्याच्यामध्ये मला ते काकरच दिसलाय. मला तर वाटतं या सगळ्या पाठीमागे काकरचाच काहीतरी हात आहे असं म्हणतो. तर आता लगेच राणी म्हणते ठीक आहे इंग्रजी सर, आपण बघूयात मग काय करायचं आहे ते त्या काकरचं असं म्हणते. आणि म्हणते की मी आता लगेच इंद्र म्हणतो जाऊ का मी आता सध्या बघायला? राणी म्हणते की लगेच नको, घाई काही निर्णय नको घ्यायला, आपण जाऊयात पण नंतर, आता लगेच घाई घाई निर्णय घेतला ना खूप महागात पडेल आपल्याला, त्यामुळं सकाळी आराम करा तुम्ही, आता सकाळी जाऊयात असं म्हणते. राणी पण आता झोपायला निघून जाते. इंद्र झोपतो आणि आता इकडे सकाळी सकाळी तिथे जे आबा असतात, आबा विक्रांत बसलेले असतात, तिथे मालती त्यांच्यासाठी चहा घेऊन येते, दोघांना चहा देते, विक्रांतला चहा देते आणि म्हणते की विक्रांत विचार तुझ्या बाबांना चहा घ्यायचा आहे का? तर विक्रांत म्हणतो आबा चहा घ्यायचा आहे का तुम्हाला? तर आता लगेच आबा म्हणतात की हो ठेव तिथे, आणि ते मालतीला ते चहा ठेवायला लावतात. तर आता लगेच मालती म्हणते की हे बघ अजून पण तुझ्या आबाला समजावून सांग हे सगळं कोणी केलं आहे ते, तुझ्या आबाचा काही विश्वास नाही आहे. ते म्हणतात ते राणीने केलं आहे, राणीने वाचवलं इंद्राला. तर तेवढ्या तिथे इंग्रजीत खाली येतो आणि इंग्रजीत म्हणतो की काय चाललं आहे तुमचं? तर आता लगेच इंग्रजीत डोक्यामध्ये तोच विचार असतो, तो म्हणतो की सांगू घरच्यांना की नको सांगायला, आधीच त्यांना टेन्शन येईल खूप, नको सांगायला असं म्हणतो. आणि आता लगेच इंद्र म्हणतो की हे बघ आई तू काही काळजी करू नको. आणि आबा म्हणतात काय रे इंद्र निर्णय घेतला की नाही तू अजून राणीला घरी आणायचा? तर लगेच इंद्र म्हणतो की अजून काही निर्णय वगैरे नाही घेतला मी असं म्हणतो. तर आता त्या मालती म्हणते की निर्णय म्हणजे तू आणणार आहे का राणीला घरी, तिला अजिबात घरी आणू नकोस. तर आता लगेच इंग्रजीत म्हणतो की नाही मला आधी निर्णय घेऊ द्या, आधी काय घडतं ते बघू द्या, मग आपण निर्णय घेऊयात, राणीला घरी आणायचं काय करायचं आहे ते मला आधी सिद्ध करायचं आहे, हे सगळं कुणी केलं आहे काय केलं आहे ते, असं तो अहवाल त्यांना सगळ्यांना सांगतो. तर आता बघूया पुढील भागात आता नेमकं काय घडतं हे बघायला आता आपल्या चॅनलला लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करा.